जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, आपण कमी टाईममध्ये जास्त प्रश्न बघणार आहोत. वाक्यप्रचार म्हणजे यावर एक प्रश्न हमखास येतो आणि एक मार्क हमखास आपला फिक्स असतो. बघा, हे जे एवढे पण प्रश्न आहे हे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे ठरणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा प्रयत्न करा. प्रश्न क्रमांक एक आहे, एम सी क्यू टाईप आपण बघणार आहोत. उणे दुणे काढणे. आता उणे दुणे काढणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय होईल तर अपमान करणे. उणे दुणे काढणे वाक्यप्रचाराचा अर्थ अपमान करणे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन. तुम्हाला माहिती असेल की हा प्रश्न खूप वेळेस आलेला आहे बघा, पुढे देखील येऊ शकतो. अकलेचा खंदक असणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय होईल तर अकलेचा खंदक असणे या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे मूर्खासारखे वागणे. हा तर निव्वळ अकलेचा खंदक आहे बघा, हा मूर्खासारखा वागतो. प्रश्न क्रमांक तीन, कान फुकणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय? आपण म्हणतो ना की त्याचे कान फुकले म्हणजे चुगली करणे. बघा, कान फुकणे म्हणजे चुगली करणे, त्याच्या कानात काहीतरी म्हणून देणे दुसऱ्याविषयी की हा असा हा तसा, तर चुगली करणे त्याचा असा अर्थ होईल. प्रश्न क्रमांक चार, आनंदाला भरती येणे. आता आनंदाला भरती येणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय तर खूप आनंद होणे. आता आपला रिझल्ट आला किंवा आपण पास झालो तर आपल्या मनामध्ये आनंदाला भरती येते बघा, खूप आनंद आपल्याला होतो, आपल्या घरच्यांना देखील होतो. प्रश्न क्रमांक पाच. आता पुढील पाच नंबरचा प्रश्न काय आहे, आकाश फाटणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय होईल तर मोठं संकट येणे. आकाश फाटणे अर्थ काय तर मोठं संकट येणे. चला पुढे सहा नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे, इकडचा डोंगर तिकडे करणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय तर प्रचंड प्रयत्न करून अवघड गोष्ट मिळवणे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सात, घोंगटे झटकणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय होईल तर जबाबदारी टाळणे. त्याने घोंगटे झटकून फेकून दिलेले, आता त्याला काही घेणं देणं नाही, तर जबाबदारी टाळणे बघा. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आठ, अर्ध्या हळकुंडाचे पिवळे होणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय तर लहान यशाचे हरवून जाणे. प्रश्न क्रमांक नऊ, डोळ्यात धूळ फेकणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय होईल तर समोरासमोर फसविणे.
दहा नंबरचा प्रश्न, कंबर कसणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय होईल? तर अवघड गोष्ट करण्यासाठी तयार होणे. आता तुम्ही अभ्यासाला बसलाय, तुम्ही कंबर कसलेली आहे की हो ही एक्झाम मी आता काढणार. प्रश्न क्रमांक अकरा, आकाशाला गवसणी घालणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय होईल? तर क्षमतेपेक्षा मोठी महत्त्वाकांक्षा पूर्ण करणे. चला पुढे. प्रश्न क्रमांक बारा, अखेर होणे या वाक्यप्रचाराचा अर्थ तर मरण पावणे. अखेर होणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय? तर मरण पावणे, जीवनाचा अंत होणे. प्रश्न क्रमांक तेरा, आपल्या पोळीवर तूप हा प्रश्न आलेला आहे, पुढे देखील येऊ शकतो. आपल्या पोळीवर तूप या वाक्यप्रचाराचा अर्थ काय? तर दुसऱ्याचा विचार न करता ओढणे, स्वतःचा फायदा करून घेणे. बघा हा एक होतो आणि स्वतःचा फायदा करून घेणे हा दोन, असे दोन त्याचे अर्थ होऊ शकतात. प्रश्न क्रमांक चौदा, आकाश पाताळ एक करणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय होईल? तर प्रयत्नाची परिसीमा गाठणे. प्रश्न क्रमांक पंधरा, बघा आपण खूप कमी टाईममध्ये पंधरा वाक्यप्रचार आपण बघून घेतलेले आहे. पंधरा नंबरचा आहे बघा, अवतार आटोपणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय? तर मरण पावणे. अवतार आटोपणे, मरण पावणे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सोळा की आभाळ कोसळणे या वाक्यप्रचाराचा अर्थ अचानक मोठे संकट येणे. आपण म्हणतो की हो त्यांच्यावर खूप मोठा आभाळ कोसळलेला आहे, आता दुःखाचा तो क्षण असतो बघा, अचानक मोठं संकट येतो. प्रश्न क्रमांक सतरा, अंगाचा तीळपापड होणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय? तर खूप राग येणे. आपण खूप रागामध्ये असतो बघा, तर आपल्या अंगाचं काय तर तीळपापड होतो. आता अठरा नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे. प्रश्न आवडत असेल तर लाईक शेअर करत चला आणि माझ्या कमेंट बॉक्समध्ये मी तुम्हाला माझ्या इंस्टाग्रामची लिंक देत आहे, आवश्यक वाटल्यास तिथे देखील फॉलो करायला विसरू नका. आभाळ फाटणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय? तर एकाच वेळी अनेक संकटे येणे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणावीस आहे बघा, डोळ्यावरचे खांद्यावर येणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय? तर ओझे हलके होणे, डोळ्यावरचे खांद्यावर येणे. वीस नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे, गाई पाण्यावर नेणे या वाक्यप्रचाराचा अर्थ डोळ्यात पाणी येणे.
पुढे आहे बघा एकवीस नंबरचा प्रश्न हा ठरेल, राईचा पर्वत करणे. राई म्हणजे मोहरीचं दाणं, त्याचा पर्वत करणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय? तर क्षुल्लक गोष्टीच्या आधाराने एखादी मोठी गोष्ट आपण म्हणजे एक लहान गोष्ट असतो त्याला खूप मोठी मोठी करत चालणे म्हणजे राईचं पर्वत करणे, असं देखील तुम्ही लक्षात ठेवू शकता. पुढे आहे, पुढे बघा बावीस नंबरचा ठरेल समजा हा वा वरवंटा फिरवणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय? तर नाश करणे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.